मैं देवेंद्र गंगाधर फडणवीस भारत संघ के प्रधानमंत्री के रूप में प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा. हे वाक्य लवकरच ऐकायला मिळेल अशा चर्चांना आता चांगलाच उतारा आलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच केंद्रात जाऊन पंतप्रधान पदाची शपथ घेतील आणि भाजप सेनेत सुरू असलेले युद्ध थांबवून रिक्त जागेवर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी शपथ घेतील अशा चर्चा होऊ लागल्यात. या चर्चांमध्ये किती तथ्य आहे, खरंच तसं होऊ शकतं का, पडद्यामागे नेमकं काय हालचाली सुरू आहेत, जाणून घेऊया सविस्तरपणे. लवकरच एक मराठी माणूस भारताचा पंतप्रधान होईल हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांचे विधान. त्यानंतर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या दाव्यानुसार रेशीमबागेतून संकेत आलेले आहेत. मोदींचा राजीनामा घेऊन राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांना पंतप्रधान पदाचे दावेदार बनवणार. या दोन्ही मुरब्बी राजकीय नेत्यांच्या विधानामुळेच फडणवीस यांच्या पंतप्रधानपणाच्या चर्चांना उधाण आलं आणि पडद्यामागे होणाऱ्या हालचालींकडे सर्वांचंच लक्ष गेले. 17 सप्टेंबरनंतर मोदींच्या निवृत्तीबाबत चर्चा टोकाला गेल्या. 28 ऑगस्ट 2025ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित 3 दिवसीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय. पत्रकारांशी संवाद साधताना मोदींच्या निवृत्तीबाबत मोहन भागवत यांनी म्हटलंय की मी कधीही असं म्हटलं नाही की 75 वर्षांना निवृत्त व्हायलाच पाहिजे. संघ आम्हाला जे सांगेल तेच आम्ही करू. निवृत्ती ही वैयक्तिक गोष्ट नाही तर संघाच्या कार्याशी जोडलेली आहे. पण त्यांनी दुसरं असं विधान केलं होतं की संघ भाजपाला सल्ला देतं. आता तो सल्ला मान्य करावाच लागतो, हा अलिखित नियम आहे, कारण भाजपाचा जन्मदाता संघ आहे. ज्या संघामुळे आपल्यातील काही स्वयंसेवकांना वेळोवेळी भाजपमध्ये पाठवत असतो. यात प्रचारक म्हणून 17 वर्ष काम पाहिल्यानंतर हरियाणाचे मुख्यमंत्री म्हणून पुढे आलेले मनोहरलाल खट्टर, केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी ही काही केंद्रातील नावे दिसतातच. तसेच महाराष्ट्रात सुद्धा सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील ही त्यातीलच काही नावं आहेत जी पूर्वी संघात प्रचारक म्हणून ॲक्टिव्ह होती आणि राजकारणी म्हणून भाजपमध्ये आता काम करतायत. त्यामुळे संघ आणि भाजप यांच्यातील संबंध तुमच्या लक्षात आला असेल. मोदींना संघ रिप्लेस का करू इच्छितो हे अगोदर जाणून घ्या. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की गेल्या काही काळापासून संघ आणि भाजपमध्ये काही मुद्द्यांवरून तणाव निर्माण झाल्याचं दिसून येतंय. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळालं नाही तेव्हा संघानं आपल्या जनसंपर्काच्या माध्यमातून भाजपाच्या अपेक्षेप्रमाणे प्रचार केला नाही अशा चर्चा केल्या गेल्या.
गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी भाजपनं स्वावलंबी व्हावं आणि पक्षाला RSSची गरज पडू नये असं विधान केलं होतं. नड्डा यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना ही अंतर्गत गोष्ट असल्याचं संघानं म्हटलं होतं, पण अंतर्गत धुसफूस सुरू असल्याच्या चर्चा तेव्हापासूनच सुरू झाल्या. गेल्या काही महिन्यांपासून भाजपच्या अध्यक्षपदासाठी निवडणुका घ्यायच्या आहेत, पण त्यात उशीर होण्यामागे संघ आणि भाजपचे मतभेद हेच कारण असल्याचं म्हटलं जातंय. मोहन भागवत यांना संघ आणि भाजपमधल्या संबंधांबद्दल विचारलं गेलं तेव्हा सरकारसोबत त्यांचा ताळमेळ व्यवस्थित सुरू असला तरी काही व्यवस्थांमध्ये अंतर्गत विरोधाभास असतात असं भागवतांनी म्हटलं होतं. सत्तेवर बसलेली व्यक्ती पूर्णपणे आमच्या विचारांची असली तरी प्रत्यक्षात तिला समोर येणाऱ्या अडथळ्यांचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत कधी काम करणं शक्य होतं किंवा कधी होत नाही, त्याबद्दलचं पूर्ण स्वातंत्र्य आपण द्यायला हवं असं सांगून सारवासारव देखील केले. याचमुळे असा संदर्भ देता येतो की भाजपला संघापासून स्वायत्तता पाहिजे अशी एक वैचारिक ठिणगी भाजपच्या शिरस्थ नेतृत्वात बघायला मिळाल्यानं संघ त्या शिरस्थ नेतृत्वाला रिप्लेस करून नवीन फळी तयार करू शकतो, याला इथे वाव दिसतोय. आता पाहूयात की मोदींच्या उत्तराधिकारी म्हणून फडणवीसच का? तर पहिलं कारण म्हणजे फडणवीस यांचे वडील गंगाधर फडणवीस हे देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख प्रचारक आणि जनसंघाचे सदस्य होते. त्यामुळे बालवयापासून फडणवीस संघांच्या केंद्रात म्हणजेच नागपूरमधील रेशीम बागेत वाढले. शालेय वयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यानंतर ABVPमध्ये दाखल होऊन 1997 ते 2001 या काळात त्यांनी नागपूर शहराचे महापौर म्हणून काम केलं. त्यानंतर 1999 पासून ते आत्तापर्यंत आमदार म्हणून निवडून आले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता या सगळ्या पदांवरती काम करताना त्यांनी कधीही संघाला डावललं नाही किंवा संघांपासून दूर जाण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे संघाचे विश्वासू म्हणून त्यांचं नाव चर्चेत आहे. दुसरं कारण म्हणजे भाजपचा कट्टर हिंदुत्ववादी म्हणून पुढे आलेला चेहरा बदलण्यासाठी हिंदुत्वाचा सॉफ्ट कॉर्नर असलेला पण सर्वसमावेशक भूमिका घेणारे म्हणून फडणवीस ओळखले जातात. महाराष्ट्रात बहुजन विचारांना, हिंदुत्ववादाला विरोध करणारे अजित पवार यांच्यासोबत देखील त्यांनी एक टर्म पूर्ण करून दुसऱ्या टर्मला सुरुवात केली आहे. मात्र कुठेही यात हिंदुत्व आडवं येऊ दिलेलं नव्हतं. केंद्रात जेव्हा हिंदुत्व न पटणाऱ्या नेत्यांशी खलबतं करायची असतात तेव्हा एक चेहरा आवर्जून बोलावला जातो, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. याशिवाय दलित, OBC आणि मुस्लिम मतदारांमध्ये सुद्धा त्यांची बऱ्यापैकी पकड आहे. विकासाचा पॉइंट ऑफ व्ह्यू समोर ठेवून ते आपलं राजकारण करतात. त्यामुळे धर्माचा किंवा विशिष्ट जातीचा शिक्का एकमेव मराठा आंदोलन सोडता त्यांच्यावर कधीही बसला नाही. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे संपूर्ण देशात एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून फडणवीस यांच्याकडे पाहिलं जातं.
आपल्या कार्यकाळात दावोससारखे दौरे करून अनेक आंतरराष्ट्रीय प्रकल्प महाराष्ट्रात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, ज्यात मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन, जे जपानी तंत्रज्ञान वापरून बनवण्यात आलं आहे, त्याचबरोबर मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, अटल सेतू, नागपूर गोवा एक्सप्रेस, जो राज्याला सागरी बंदरांशी आणि बाह्य व्यापारांशी जोडणारा मार्ग ठरलाय, New Nagpur International Business Centre, Delhi Mumbai Industrial Corridor आणि ऑरिक सिटी, फ्रान्स सहकार्यानं उभारला जाणारा जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प, पालघर जिल्ह्यातील प्रस्तावित भारतातील सर्वात मोठे बंदर म्हणून विकसित केलं जाणारं वाढवण बंदर, अशा मोठ्या यशस्वी प्रकल्पांमुळे त्यांच्यात राज्याला आर्थिक आणि सामाजिक समृद्धी मिळवून देऊ शकतात ही ओळख जोडली गेली आहे. पैशानं, शिक्षणानं, वकील असलेले, इंग्रजी आणि कायद्याची भाषा व दोन्हींवर त्यांची पकड मजबूत असल्यानं एक प्रभावी व्यवस्थापक म्हणून नावारूपाला आलेले आहेत. म्हणूनच पंतप्रधान मोदींनंतर फडणवीसच प्रभावी दावेदार आहेत असं बोललं जाते आणि ते ठरू शकतात असं म्हणणंही चुकीचं ठरणार नाही. दरम्यान या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? पंतप्रधान नरेंद्र मोदींची जागा देवेंद्र फडणवीस घेऊ शकतात का? ते पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यापर्यंत पोहोचू शकतील का? की या सगळ्यांमध्ये योगी आदित्यनाथ यांचं नाव समोर येतंय? मुळात जसं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं तसं खरोखर नरेंद्र मोदी आता आपली राजकीय निवृत्ती जाहीर करणार का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतात. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.